एक असा माणूस जो 75 एकरचा आयलँड 8 बिलियन डॉलर्समध्ये खरेदी करतो, ज्याचं नाव आहे जेफ्री एपस्टीन. सोन्याच्या खाणी समान खरेदी केलेल्या आणि हिऱ्यापेक्षा जास्त सौंदर्य असलेल्या या आयलँडवरती मृत्यूचा नागडा खेळ चालू होता. अल्पवयीन मुलींच्या वरती बलात्कार करून त्यांची हत्या केली जात होती आणि त्यांना खाल्लं जात होतं. जगाच्या पाठीवरती प्रसिद्ध असलेले आणि पैशांपेक्षा जास्त श्रीमंत असलेले असे दिग्गज सुद्धा स्वतःला या आयलँडवरती जाण्यापासून रोखू शकले नाही. याच आयलँडवरती गेल्या कित्येक वर्षांपासून रोज मृत्यूचा खेळ चालू होता आणि या खेळात बळी पडत होत्या अल्पवयीन मुली. यातच एक मुलगी एक दिवस अचानक यांच्या सेक्स पार्टीतून बाहेर मीडियासमोर येते आणि त्या पार्टीत चालू असलेली ती माणसाचं मांस खाणारी भयानक माणसं त्यांच्याबद्दल जीव तोडून सांगते आणि काही क्षणातच ती लोकं तिला वेडी समजून दुर्लक्षित करतात आणि त्यानंतर चालू होतो खरा खेळ. परत ती मॉडेल कधीच कोणालाच दिसली नाही. तो पैशांच्या जीवावर ज्याने हा मृत्यूचा भयानक खेळ चालू होता तो होता एक शिक्षक. हा शिक्षक अचानक इतका श्रीमंत झाला कसा की त्याने एक आयलँड खरेदी केलं आणि त्याच्या मृत्यूनंतर जगातील सगळ्यात बलाढ्य नेत्यांची आणि सेलिब्रिटींची गणितं कशी बिघडली आणि त्याने रचलेला मृत्यूचा नंगा नाच सुद्धा सगळ्यांसमोर कसा आला, पाहुयात या राक्षसी शिक्षकाची श्रीमंत होण्यामागची गणिते नेमकी काय आहेत Sahyadri Talks च्या या पहिल्या व्हिडिओमध्ये. 2019 मध्ये न्यूयॉर्कच्या तुरुंगात जेफ्री एपस्टीन मृत अवस्थेत आढळला होता. त्यावेळी न्यूयॉर्क मेडिकल एक्झामिनरने शवविच्छेदनानंतर जेफ्रीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं घोषित केलं होतं. मुख्य वैद्यकीय परीक्षक डॉक्टर बार्बरा सॅम्पसन यांनी हा अहवाल दिला होता आणि यानंतर हे प्रकरण बंद करण्यात आले होते. पण फॉरेन्सिक तज्ज्ञ डॉक्टर मायकेल बॅडेन यांनी त्याच्या मृत्यूवरती आक्षेप घेतला. द टेलिग्राफरला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी एपस्टीनच्या शरीरावरील खुणा फाशीच्या नसून गळा आवळल्याच्या असल्याचा दावा केलाय. दरम्यान या प्रकरणावरती तुरुंगातील सिक्युरिटीच्या भूमिकेवरती सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात होते, कारण ज्या दिवशी एपस्टीन मृत अवस्थेमध्ये आढळला होता त्यावेळी गार्डने रेकॉर्डमध्ये फेरफार केल्याचे उघड झाले होते आणि त्यामुळे त्यांच्यावरती रेकॉर्ड खोटे ठरवण्याचा आणि निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला होता.
सध्या फॉरेन्सिक तज्ज्ञ डॉक्टर बॅडेन यांच्या दाव्यामुळे आणि नव्या पुराव्यामुळे जेफ्रीच्या मृत्यूचे प्रकरण आता अधिकच गडद झालेले आहे. तसेच पूर्वीच्या अधिकृत अहवालानंतर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पुन्हा एकदा या प्रकरणाचा तपास करण्याची मागणी होते. त्याच्या कारकिर्दीची फाईल्स पब्लिक करण्यात आली आणि त्यानंतर खरा खेळ चालू झाला आणि त्यानंतर संपूर्ण जगभर खळबळ माजली. आता ही खळबळ माजल्यानंतर त्याचा सगळा इतिहास तपासला जाऊ लागला. जेफ्री एपस्टीनने इतका पैसा कसा कमावला हा पहिला प्रश्न उपस्थित झाला. मुळात न्यूयॉर्कच्या the Dalton स्कूलमध्ये 1974 ते 76च्या दरम्यान तो गणिताचे शिक्षक म्हणून काम करत होता. त्यावेळी एपस्टाईनने श्रीमंत पालकांशी संबंध प्रस्थापित करण्यास सुरुवात केली होती. पदवी नसतानाही त्याने स्वतःला एक प्रतिभावान गणिततज्ज्ञ म्हणून सादर केले होते. जेव्हा त्याला शाळेतून काढून टाकण्यात आले तेव्हा बेअर स्टर्न्स या दिग्गज गुंतवणूक बँकेचे तत्कालीन अध्यक्ष एलन ग्रीनबर्ग यांचा मुलाला, ज्याला एपस्टीनने शिकवले होते, त्याला शिफारस मिळाली आणि एपस्टीनला वॉल स्ट्रीटमध्ये प्रवेश मिळाला. तिथे त्याने Tax Arbitrage म्हणजे वेगवेगळ्या देशांतील कर कायद्यामधील त्रुटी शोधून नफा मिळवणे यामध्ये त्याने प्रावीण्य मिळवले आणि इथे चांगला खेळ चालू झाला. 1981मध्ये बेअर स्टर्न्स सोडल्यानंतर त्याने स्वतःची जे एपस्टाईन अँड कंपनी सुरू केली, जिथे त्याने फक्त अशाच ग्राहकांना प्रवेश दिला ज्यांची संपत्ती किमान 1 अब्ज डॉलर्स होती. एपस्टीनच्या अफाट संपत्तीचा मुख्य स्रोत होता लेस वेक्सनर, जे विक्टोरिया सिक्रेटचे संस्थापक होते. 1980च्या दशकाच्या उत्तरार्धात वेक्सनर यांनी एपस्टाईनवरती इतका आंधळा विश्वास ठेवला होता की त्यांना आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक संपत्तीचे व्यवस्थापन करण्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी दिली होती. वेक्सनर यांच्याकडून एपस्टीनला व्यवस्थापक शुल्काच्या म्हणजेच मॅनेजमेंट फीच्या स्वरूपामध्ये कोट्यावधी डॉलर्स मिळाले. इतकेच नाही तर न्यूयॉर्कमधील 50 दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त किमतीचा जो भव्य बंगला अप्पर ईस्ट साइड मेन्शन एपस्टीनकडे होता तो मुळात वेक्सनर आणि त्याच्या कंपनीच्या मालकीचा होता, जो नंतर संशयास्पद रीतीने एपस्टीनच्या नावावरती हस्तांतरित करण्यात आला, जो की अजूनही गूढ आहे. पुढे त्याने लिओन ब्लॅक म्हणजे अपोलो ग्लोबल मॅनेजमेंटचे जे सहसंस्थापक होते यांच्यासारख्या दिग्गजांशी हातमिळवणी केली आणि अधिकृत तपासानुसार लिओन ब्लॅक यांनी 2002 ते 2017 दरम्यान एपस्टीनला एकूण 158 दशलक्ष डॉलर, सुमारे 1300 कोटी रुपये दिले होते. हे पैसे अधिकृतपणे टॅक्स प्लॅनिंग इंटरेस्ट आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या सल्ल्यासाठी दिले गेल्याचे सांगितले जाते. एपस्टीनने ऑफशोअर टॅक्स हेवन, उदाहरणार्थ व्हर्जिन आयलंड्सचा वापर करून श्रीमंतांचा कर वाचवण्यात मोठी भूमिका बजावली आणि त्याच्या बदल्यात त्याला प्रचंड कमिशन मिळत असे. मुळात 2019 मधील त्याच्या मृत्यूनंतर समोर आलेल्या कागदपत्रांनुसार त्याची एकूण संपत्ती 560 दशलक्ष डॉलर्स म्हणजे 4600 कोटी इतकी होती. यामध्ये न्यूयॉर्कचा 50 दशलक्ष डॉलर्सचा बंगला, फ्लोरिडातील 12 दशलक्ष डॉलर्सचे मॅन्शन, न्यूयॉर्क मेक्सिकोतील 17 दशलक्ष डॉलर्सचा 7500 एकराचा रँच आणि पॅरिसमधील 8.6 दशलक्ष डॉलर्सचे अपार्टमेंट समाविष्ट होते. तसेच त्याचे स्वतःच्या मालकीची ग्रेट सेंट जेम्स आणि लिटल सेंट जेम्स ही दोन खाजगी बेटे खरेदी केली होती, जी 2023 मध्ये अब्जाधीश स्टीफन डेकॉफ यांनी 60 दशलक्ष डॉलर्सना विकत घेतली आणि ज्याच्याकडे स्वतःची खाजगी विमाने, ज्याला ललिता एक्सप्रेस म्हटले जायचे, आणि विविध बँकांमध्ये कोट्यावधींची रोकड आणि शेअर्स होते. थोडक्यात त्यांनीही स्वतःची कोणतीही मोठी कंपनी स्थापन न करता केवळ अब्जाधीशांच्या संपत्तीचे व्यवस्थापन आणि कर नियोजनाच्या नावाखाली ही बलाढ्य संपत्ती उभी केली होती. आणि जेफ्री एप्स्टीनने आपली अफाट संपत्ती लपवण्यासाठी आणि ती अनेक पटींनी वाढवण्यासाठी ऑफशोअर बँकिंग, US virgin islands मधील शिथिल कर कायद्याचा अत्यंत धूर्तपणे वापर केला. 1990च्या दशकात त्यांनी आपले वास्तव्य आणि व्यवसायाचे केंद्र थेट थॉमस व्हर्जिन आयलँड्स येथे हलवले, कारण इथे इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कमिशन EDC अंतर्गत कंपन्यांना 10%पेक्षा कमी कॉर्पोरेट टॅक्स भरावा लागायचा आणि अमेरिकेत हाच दर 35%च्या आसपास होता. तिथे त्याने सदर्न टॅक्स कंपनी साउथर्न ट्रस्ट नावाची एक गूढ सल्लागार फर्म स्थापन केली. या फर्मच्या माध्यमातून तो जगातील अब्जाधीशांना, उदाहरणार्थ लिओन ब्लॅक, लेस वेक्सनर, त्यांची संपत्ती टॅक्स हेव्हन्समध्ये कशी वळवायची आणि कायदेशीर पळवाटा शोधून कर कसा वाचवायचा याचे मार्गदर्शन करत असे. या सल्ल्याच्या बदल्यामध्ये त्याला मिळणारी फी ही सामान्य बँकिंग शुल्काच्या तुलनेत कैक पटीने जास्त असायची. त्याने व्हर्जिन आयलँड्समधील स्थानिक राजकारण्यांना मोठ्या देणग्या देऊन आणि तिथे गुंतवणूक करण्याचे आश्वासन देऊन स्वतःसाठी विशेष कर सवलती पदरात पाडून घेतल्या होत्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एप्स्टीनने आपली दोन खाजगी बेटे लिटल सेंट जेम्स आणि ग्रेट सेंट जेम्स याच बेटांच्या समूहात खरेदी केली होती. ही बेटे केवळ राहण्यासाठी नव्हती, तर ती त्याच्या ऑफशोअर साम्राज्याचे मुख्यालय होती. त्याने व्हर्जिन आयलँडमध्ये एक स्वतःची बँक स्थापन करण्याचाही प्रयत्न केला होता, जेणेकरून तो जागतिक स्तरावरती पैशांचे हस्तांतरण कोणत्याही बाह्य तपासणीशिवाय करू शकेल. आणि त्याच्या मृत्यूनंतर झालेल्या तपासणीत असे समोर आले की त्याच्या अनेक शेल कंपन्या, ज्या त्याने शेल कंपन्या स्थापन केल्या होत्या आणि ट्रस्ट या बेटावरती नोंदणीकृत होत्या, त्यांचा वापर करून त्यांनी 560 दशलक्ष डॉलर्सची मालमत्ता अमेरिकन टॅक्स विभागाच्या म्हणजे IRSच्या नजरेपासून वाचवून ठेवली होती. थोडक्यात व्हर्जिन आयलँड्स हे त्याच्यासाठी एक सुरक्षित आर्थिक बेट होते, जिथे तो कायद्याच्या कचाट्यात न अडकता जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या पैशांचे व्यवस्थापन करत आपली स्वतःची तिजोरी भरत होता. थोडक्यात सांगायचे तर जेफ्री एपस्टीन हा केवळ एक गुन्हेगार नव्हता, तर तो आर्थिक फसवणुकीचा आणि सत्तेच्या दलालीचा एक महामेरू होता. व्हर्जिन आयलँड्समधील त्याच्या या शिथिल कायद्यांचा वापर करून त्याने सदर्न ट्रस्ट सारख्या कंपन्यांच्या नावाखाली अब्जाधीशांची काळी माया पांढरी केली आणि स्वतःची तिजोरी भरली. पण ज्या बेटांचा वापर त्याने स्वतःचे आर्थिक नंदनवन म्हणून केला, त्याच बेटावरती त्याने माणुसकीला काळीमा फासणारा नरक उभा केला होता. आज एपस्टीन या जगात नाहीये. न्यूयॉर्कच्या त्या तुरुंगातील मृत्यूने अनेक प्रश्न मागे सोडले. ती खरोखर आत्महत्या होती की जगातील बलाढ्य लोकांचे चेहरे वाचवण्यासाठी केलेला तो एक पूर्वनियोजित खून होता? डॉक्टर बॅडेन यांचे पुरावे आणि गायब झालेली सीसीटीव्ही फुटेज आजही एकाच मोठ्या कटाकडे बोट दाखवत आहे. मुळात एक सामान्य गणिताच्या शिक्षकाने सुरू केलेला हा प्रवास 560 दशलक्ष डॉलर्सच्या साम्राज्यावर आणि एक संशयास्पद मृत्यूवरती येऊन थांबला. पण आजही व्हर्जिन आयलंड्सच्या या किनाऱ्यावर आदळणाऱ्या लाटांमध्ये त्या निष्पाप मुलींच्या किंकाळ्या आणि सत्तेच्या खेळातील भयानक गुपितं दडलेली आहेत आणि तीच गुपितं आज एपस्टीन फाईलच्या नावाने जगासमोर आलेली आहेत. आता जगभर गाजणाऱ्या एपस्टीन फाईलमध्ये नेमके काय काय महत्त्वाचे मुद्दे पुन्हा नजरेसमोर येत आहेत ते पाहूयात पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत Sahyadri Talks मध्ये धन्यवाद.